नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आवड गणिताची या चॅनलमध्ये. आजकाल आपण बघतोय स्पर्धा परीक्षांसाठी लागणारे वेगवेगळे टॉपिक आणि त्या टॉपिक्स मधले वेगवेगळे एक्झाम्पल्स आणि ते एक्झाम्पल्स वेगवेगळे tricks किंवा फॉर्म्युलेज वापरून पाहिलेले आहेत आणि त्याची जी लिंक आहे ती तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आणि आजचा जो टॉपिक आहे आपला तो आहे कागदमापन रीम दस्ता, हा आपला टॉपिक आहे. पण हा टॉपिक जर ह्याच्याशी रिलेटेड असणारे गणित आपल्याला सोडवायचे असेल तर महत्वाची इन्फॉर्मेशन काय आहे ती आता बघूया आपण. तर बघा, एक डझन म्हणजे किती असतात तर 12 वस्तू असतात. म्हणजे एका डझन मध्ये किती वस्तू असतात तर 12 वस्तू असतात. त्याच पद्धतीनं जर 12 डझन घेतले आपण तर 12 डझन म्हणजेच काय असतं तर एक ग्रोस असतं आणि एक ग्रोस म्हणजेच किती असतं तर 144 कागद असतात. म्हणजे 12 डझन मध्ये 144 कागद येतात. तसंच एक ग्रोस मध्ये 144 कागद येतात. दुसरं बघा, एक दस्ता, ज्यावेळेला एक दस्ता असं येतं त्यावेळेला किती कागद असतात तर 24 कागद असतात. आता 24 म्हणजेच काय, 12 दोन्ही 24 म्हणजे 2 डझन झाले, म्हणून याला आपण 2 डझन कागद असंही लिहू शकतो. एक रीम म्हणजेच किती आले बघा तर 20 दस्ते असतात आणि 20 दस्ते म्हणजेच किती कागद असतात तर 480 कागद असतात. ही जी दिलेली इन्फॉर्मेशन आहे ते इन्फॉर्मेशनचा यूज करायचा आहे आपल्याला. या इन्फॉर्मेशनची आपण माहिती दिलेल्या माहितीवरून आपण काय करणार आहे तर आपले जे दिलेले एक्झाम्पल्स आहेत ते आपण सॉल्व्ह करणार आहेत आणि ते कसे सॉल्व्ह करायचे ते आता बघतोय. त्यामुळे व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. तर बघा, पहिलं गणित आहे आपलं, एक रीम कागदापैकी 324 कागद वापरले तर किती डझन कागद उरले. आता एक रीम म्हणजेच बघा 480 कागद आहेत. प्रश्न काय विचारलाय तर एक रीम कागदापैकी 324 कागद वापरले. आता एक रीम म्हणजेच किती झाले आपले 480 कागद झाले. आता ह्या 480 कागदापैकी किती कागद वापरलेले आहेत आपले तर 324 कागद वापरले. म्हणजे आपल्याला काय करायला लागेल, वजाबाकी करावी लागेल. वजाबाकी केली तर राहिले बघा 6, हातच्याला 1 आले, 8तनं 3 गेले 5 राहिले आणि 4तनं 3 गेले 1, म्हणजेच किती राहिले 156 राहिलेले आहेत. आणि प्रश्न आपल्याला विचारलेले आहे तर डझन मध्ये विचारलेले आहे, त्यामुळे आपण काय करणार आहे बघा 156 भागिले काय करणार आहे आपण 12 करणार आहे. का तर डझन मध्ये विचारले आणि एक डझन म्हणजे किती असतात, एक डझन म्हणजे 12 कागद असणार आहेत आपले. आणि आता आपले कागद किती आलेले आहेत, टोटल कागद 156 आलेले आहेत, म्हणून आपण काय केले 156 भागिले 12 केलेले. आता इथे बघा 12 एके 12, 15तनं 12 गेले 3 राहिले, 12 2 24, 12 त्रिक 36, म्हणजेच किती का हे असणार आहेत आपले 13 डझन. म्हणजेच उत्तर काय असणार आहे आपलं 13 हे उत्तर असणार आहे. दुसरा प्रश्न बघतोय आणि दुसऱ्या प्रश्नात काय सांगितलेलं आहे बघा तर 288 कागद म्हणजे किती ग्रोस कागद असा हा प्रश्न आहे आपला. आता एक ग्रोस म्हणजे किती असतात तर एक ग्रोस मध्ये आपले 144 कागद असतात.
ठीक आहे, पण आपल्याला दिलेले कागद किती आहेत बघा, तर 288 कागद आहेत. 288 जर 144 डबल केली तर किती येतात आपले? 288 येतात. म्हणजेच इथं पण गुणिले 2 करावे, म्हणजे आपल्याला किती ग्रोस कागद मिळणार आहेत? तर 2 ग्रोस कागद मिळणार आहेत. म्हणजे याचं जे उत्तर असणार आहे ते किती असणार आहे? तर 2 ग्रोस हे उत्तर असणार आहे. तिसरा प्रश्न बघा, एक रीम कागदापैकी 12 दस्ते कागद वापरले तर किती डझन कागद उरले असं विचारलेलं आहे. आता एक रीम मध्ये बघा, एक रीम म्हणजे किती दस्ते असतात? तर 20 दस्ते असतात. या 20 दस्त्यापैकी 12 दस्ते कागद आपण काय केलेले आहेत? वापरलेले आहेत. म्हणजे राहिले किती बघा, हे 8 ह्याच्याला 1 0, म्हणजे 8 दस्ते कागद राहिलेले आहेत. पण आता एका दस्तात किती कागद असतात बघा, एका दस्तामध्ये 2 डझन असतात आणि एका दस्तामध्ये किती कागद असतात? तर 24 कागद असतात. म्हणजेच आपण काय करू शकतो बघा, 24 गुणिले 8 करणार आहे, म्हणजेच 8 दस्त्यात किती कागद आले हे आपल्याला मिळेल. किती बघा, 8 चौक 32, 3 आले, 8 दुनी 16, 17 18 19, 192 आलेले आहेत. आणि 192 आलेले आहेत आणि आपल्याला डझन मध्ये विचारले, म्हणून आपण काय करणार आहे, भागिले 12 करणार आहे. 192 भागिले 12, 12 एके 12, 19 मधनं 12 गेले तर किती राहतात? तर 7 राहतात. 12 संग 72 म्हणजे उत्तर किती असणार आहे आपलं? तर 16 डझन हे उत्तर असणार आहे. बघा, 6 डझन कागद म्हणजे किती दस्ते असं विचारलेलं आहे. आता 6 डझन मध्ये किती दस्ते असं विचारलेलं आहे. तर बघा, एका दस्त्यात किती डझन असतात? एक दस्ता बरोबर 2 डझन असतात. आता 2 डझन म्हणजे 6ला जर आपण 2 नी भागलं, बेत्रिक 6 आले, म्हणजे दस्ते किती असणार आहेत आपले? तर 3 दस्ते कागद असणार आहेत. म्हणजे याचं उत्तर असणार आहे 3 दस्ते. पुढचं बघा, एक दस्ता अधिक 3 ग्रोस अधिक 5 डझन बरोबर किती कागद असं विचारलेलं आहे. आता कागद मध्ये विचारलेलं आहे, त्यामुळे जे सगळे दिलेले कन्व्हर्जन्स आहेत ते आपण कागदात घेणार आहे. तर एक दस्ता म्हणजे किती असतं बघा, एक दस्तामध्ये किती कागद असतात आपले? तर 24 कागद असतात. 3 ग्रोस मध्ये किती कागद असणार आहेत बघा, एका ग्रोस मध्ये 144 असतात, एका ग्रोस मध्ये 144 असे आपल्याला 3 ग्रोस आहेत, म्हणून गुणिले 3 केलेले आहे. किती आले बघा, 3 चौक 12, हातच्याला 1, 3 चौक 12 आणि 1 13 आलेले आहे, 3 1 3 आणि 1 4, 432 आलेले आहे, म्हणून इथं 432 केलेले आपण इथं अधिक. आणि शेवटचं आहे ते 5 डझन आहे. एका डझन मध्ये किती असतात आपले? 12 असतात, म्हणून 12 पंचे किती होतात? तर 60 होतात, म्हणून हे 60 आपण इथं मिळवलेले आहेत. आता 4 आणि 2 6 आलेले आहेत, 6 आणि 3 9, 9 आणि 2 11, ह्याच्याले 1 आणि हे 5, म्हणजे 516 हे उत्तर आलेलं आहे. म्हणजे पहिला ऑप्शन हा काय असणार आहे आपला? करेक्ट ऑप्शन असणार आहे. व्हिडिओ या ठिकाणी संपलेला आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच आपले नवनवीन व्हिडिओ पाहत राहा.